दुधी भोपळ्याची आज आपल्याला दुधी भोपळ्याची हरभऱ्याची डाळ घा घालून भाजी करायची आहे. तर ही हरभऱ्याची डाळ आपण एक तास भिजत घातलेली आहे, चांगली भिजती आहे. मग एक भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या भोपळ्याला मागचे पुढचे हे सगळे काढून असे देठ काढून, मागचं देठ पुढचे काढून, ह्याचे साल सगळी काढून, वरची बिया असल्या निब्बर तर बिया काढून घ्यायच्या, बाकीचं राहू द्यायचं तसंच, फोडी करायच्या. आणि आपल्याला कडू आहे का चांगले आहे कडू ना ह्याची खात्री करूनच आपण हा चिरून घ्यायचा. कडू असेल तर घ्यायचा नाही, तर चांगला बघूनच आपण हे ह्याची खात्री करून घ्यायची. तर आता हे त्याच्या अजून साहित्य हे ही हरभऱ्याची डाळ आपण दोन तीन टेबलस्पून टाकलेली आहे भिजायला. हे त्याला त्याला लागणारं हे तिखट, हे तिखट आहे, हे आहे हळद, हे मीठ, हे आहे फोडणीसाठी मोहरी, जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता, मसाला आहे टाकण्यासाठी, खोबरं आपण किसून घेतलेलं आहे छोट्या वाटीनं, थोड्या छोट्या वाटीनं, म्हणजे हे अर्धा बाऊल. आणि याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि फोडणीसाठी तेल. तर हे झालं आपलं साहित्य. तर आपण पुढची रेसिपी करू आता. हा जे दुधी भोपळा जो आहे हा खूप आरोग्यदायी आहे बरं का, तो आरोग्यास अतिशय उत्तम आहे. आणि दुधी भोपळ्याची हरभरा डाळ घालून आपल्याला भाजी तर करायची आहे. तर अशा प्रकारे आपण पुढचं रेसिपी आपण करून घेऊयात नंतर. हे आपण आता गॅस चालू करून गॅस चालू करून आपण कढई ठेवलेली आहे तापायला. तर आता आपल्याला हे आपण भोपळा सगळा चिरून घेतला बघा, कडू पाहून वगैरे, आणि त्याच्यातल्या फक्त हे कवळा भोपळा आहे त्यामुळं ह्यामध्ये बिया नव्हत्याच. ते असा गर मात्र तसाच घ्यायचा, हो पांढरा पांढरा गर असतो ना तो घ्यायचा. फक्त निबर जर भोपळा असेल तर तुम्हाला मी सांगितलेच आहे बिया काढून घ्यायच्या. हे आपला चिरून एवढा झाला. आता आपल्याला यामध्ये तेल टाकून घेऊ आपण. ह्याला काय होतं बघा, हे ह्या भोपळ्याला पाणी घालायचं नाही, पाणी घातलं की पानचट लागतो हा, त्यामुळं त्याला अंगचंच पाणी असते. आता आपण तेलामध्ये असाच कोरडा टाकायचा. तेल तापलं की आपण मोहरी टाकून घेऊ. आपण दोन मोहऱ्या टाकून पाहिल्यात. आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता मोहऱ्या टाकून घेणार आहोत. थोडंसं टाकले त्या चमचानं आपण अर्धा चमचा थोडं जिरं टाकून घेऊ. ह्या अर्धा चमचा, अर्ध्याला कमीच थोडं.
आता टाकून घेऊ कढीपत्ता आपण. आता टाकून घेऊ आपण हे, त्याला थोडंसं हलवून घेऊया आपण. आता आपण ही भोपळा टाकू चिरलेला. त्याला टाकू आपण ही हळद. हळद टाकायची असते म्हणजे कलर छान येतो भाजीला. त्याला चांगला आपण मऊ करून घ्यायचं. ह्याच्यावर आपण ताट जरी ठेवलं ना तर मऊ लवकर होतं. ह्याच्यावर आपण ताट ठेवून द्यायचं एक आता. ताट झाकून घेऊ याला आणि याला आपण चांगलं मऊ करून घेऊ. आता आपण झाकण काढून घेतलं हे. ते झाकण आपण काढून घेतलंय आता. आणि आता आपण हे सारखं हलवून घेऊ. आता आपण ही भिजत घातलेली डाळ आहे ना, हे आपण टाकून घेऊ त्यामध्ये. ही भिजत घातली आपण एक तासभर डाळ, ते आपण ह्याच्यात टाकून घेऊ. बघा किती डाळ झाली. ह्या चमचाने आपण एक चमचाच टाकली होती, त्याची फुगून एवढी झाली डाळ, दोन चमचे जवळजवळ डाळ झालेली आहे. आता हे चांगले शिजते. आपण आता हे झाकण ठेवूया ह्याच्यावर, झाकून ठेवू, शिजते ते. हे आपण झाकण काढून घेऊ आता आणि ही भाजी एकदा हलवून घेऊ. अशीच ही वाफळायला ठेवायची आता अजून, कारण हे शिजायला वेळ लागतो मऊ होईपर्यंत आणि डाळ पण छान मऊ शिजली पाहिजे याच्यातली. आपण अजून त्याला झाकण ठेवून या, झाकून झाकून ठेवू थोड्या वेळ, अजून थोडा वेळ लागतो त्याला. बघा तुम्ही पाहू शकता आपली भाजी हे मऊ झालेली आहे. मऊ झाली बघा चांगली आहे, पहा तुम्ही पाहू शकता किती मऊ झाली. बघा बघा मऊ झाली एकदम छान. आता आपल्याला टाकायचं आहे यामध्ये आपली कोथिंबीर आणि लसूण पेस्ट. त्याला आपण थोडं छान एकसारखं करून घेऊ. मऊ झालेली आहे आपली छान.
आता टाकू आपण हे ओलं खोबरं, त्याला ते थोडं शिल्लक ठेवतो आपण, थोडंसं टाकून घेऊया. त्याला टाकायचा हा मसाला, ह्या चमच्यानं आपण चमचाभर घेतलाय मसाला आणि आलं लसूण पेस्ट पण चमचाभर घेतली. ह्याला चांगलं हलवायचं असं. ओल्या नारळानं छान होती बघा भाजी, खूप छान होती. त्याला आपण टाकून घेऊ तिखट आता चवीप्रमाणे. आता टाकून घेऊ ह्या चमचानं अर्धा चमचा मीठ, थोडीशी अजून चिमूटभर हळद टाकू आपण. मगाशीच टाकलेली आहे आपण हळद, उगी थोडीशी टाकायची कलर येण्यासाठी. आता एकसारखं सगळं करून घेऊयात आपण. तुम्ही पाहू शकता किती छान आपल्या भाजीचा कलर आलेला आहे. खूप सुंदर होते ही भाजी, सुवास पण खूप छान यायलेला आहे, अगदी स्वादिष्ट लागते ही भाजी. आता कोरडी झालीच आहे आपली बघा, पूर्ण अशी कोरडी होऊ द्यायची. ह्याला पाणी अजिबात घालायचं नाही, ह्याला अंगचंच पाणी असते, अंगच्या पाण्यावरच आपण. आणि थोडीशी ओली डाळ होती आपली, पण आपण पाणी टाकलं नाही. हे आपोआपच बघा किती छान तुम्ही पाहू शकता कोरडी झालेली आहे भाजी. आता ह्याला थोडीशी वाफ येऊ द्यायची. सगळं मिक्स आपण मसाला टाकलेला आहे ना, चांगलं हे सगळं मिक्स होऊन एकसारखं छान चव लागली पाहिजे. यामुळे एक पाच मिनटं आपण फक्त वाफ येऊ. आपण ह्याच्यावर कोथिंबीर टाकू. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे भाजीला आणि किती सुंदर, इतका सुवास छान येतो आणि ही चवीला इतकी सुंदर होते ही भाजी. हरभरा घालून आपण दुधी भोपळ्याची केलेली भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर ही नक्की करून पहा. नवीन रेसिपी पाह पाहण्यासाठी तुम्ही की नाही बेल आयकॉनला क्लिक करा मैत्रिणींनो, हे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी सगळ्या दिसतील. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, आभार.